श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुमची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून किंवा तुमची समस्येतून सुटका व्हावी, अडचणीतून बाहेर पडावेत यासाठी जर तुम्हाला श्री स्वामी समर्थांना नवस बोलायचा असेल तर तो कशा पद्धतीने बोलावा याबद्दल सविस्तर मार्गदर्शन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा आहे स्मरण दिन. स्वामी अद्भुत आहेत, स्वामी स्वयंभू आहेत, स्वयंसिद्ध आहेत. भक्तांच्या हाकेला स्वामी नेहमीच धावून येतात. भक्त अडचणीत असेल, समस्येत असेल आणि हृदयापासून स्वामींना हाक मारत असेल तर स्वामी नक्कीच भक्तांची अडचणीतून समस्येतून सुटका करतात, असा भक्तांचा अनुभव आहे. समस्या संपत नाही आणि अडचणी थांबत नाही, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, कठोर मेहनत परिश्रम सगळं करूनही काहीच उपयोग होत नाही, अशी जेव्हा अवस्था होऊन जाते तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस बोलण्याची इच्छा होते. आयुष्यात प्रगती व्हावी, मनातली इच्छा पूर्ण व्हावी, आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, कुटुंब कल्याण व्हावं, मुलांची प्रगती व्हावी यासाठी माणूस आयुष्यभर धडपडत असतो, प्रयत्न करत असतो, मेहनत घेत असतो. परंतु अनेकदा समस्या, अडचणी, संकट एकामागून एक येतच राहतात. प्रारब्धातील भोगाच्या चक्रातून मार्गक्रमण करताना जीव अगदी मेटाकुटीला येतो. प्रयत्नांची पराकाष्ठा केली तरी अडचणी थांबत नाहीत. प्रयत्न निष्फळ ठरून पदरी निराशा पडते तेव्हा आराध्य दैवतेला शरण जाऊन एखादा नवस बोलला जातो. श्री स्वामी समर्थ महाराज मनातील इच्छा पूर्ण करतात, भक्तांच्या हाकेला धावून जातात, अडचणी सोडवतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनाची प्रचिती देतात. स्वामी अशक्यही शक्य करून दाखवतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. शेकडो भाविक असे अनुभव कथन करतात आणि यासाठी स्वामींना नवस बोलला जातो. अगदी घरच्या घरी स्वामींना नवस केला जाऊ शकतो. यासाठी मोठी पूजा करावी, होम हवन करावे या सगळ्याची गरज नाही. स्वामींना साधेपणा प्रिय आहे. एकतर सकाळी आंघोळ नित्यकर्म करत सुचिरभूत होऊन किंवा बाकी दिवसभरात स्वच्छ हातपाय धुवावेत आणि घरात स्वामींसमोर बसावेत. घरातील स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल त्यासमोर दिवा, अगरबत्ती लावावी. स्वामींची मनापासून प्रार्थना करावी.
स्वामी समोर हात जोडून तुमचं जे काही मागणं आहे, जी काही समस्या आहे, जे काही तुमचे गाऱ्हाणे आहे ते मांडावे. स्वामींना साकडे घालावे. नवस बोलायचा आहे तर तो बोलून घ्यावा. स्वामींच्या मठात जाऊन नवसही तुम्ही बोलू शकता किंवा घरीसुद्धा बोलू शकता. स्वामींच्या मठात, घरच्या घरी किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन नवस केला जाऊ शकतो. नारळ हातात घेऊन स्वामींना तुमची इच्छा सांगा. तुम्ही काय सेवा करणार आहात त्याचा उल्लेख करा. नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार आहात याचा उल्लेख करणं गरजेचं आहे. इच्छापूर्ती झाल्यानंतर नवस शक्य तितक्या लवकर पूर्ण करावा. स्वामींसमोर नतमस्तक व्हावे. तसेच जे तुम्हाला शक्य आहे त्याच गोष्टींचा नवस बोलावा. स्वामींकडे मागितलेली गोष्ट पूर्ण झाली तर नवस फेडण्यासाठी शक्य असेल तर अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्या. घेऊन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदा स्वामींना नवस बोललात, तो पूर्ण झाला, ते वचन केलेलं नवस पूर्ण करायला विसरू नये. स्वामींना केलेला नवस फेडण्यासाठी विलंब करू नका, अन्यथा अडचणी आणि समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. स्वामी दयाळू असले तरी ही गोष्ट चुकवू नका. नवस पूर्ण झाल्यावर पूर्ण श्रद्धेने शब्द पाळणे आवश्यक आहे. केवळ औपचारिकता म्हणून नवस बोलणे योग्य नाही. अंतर्मनातून भक्ती आणि श्रद्धासुद्धा असावी. स्वामींना सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे सेवा. swami seva सुरू ठेवावी. नामस्मरण कायम ठेवावं. स्वामी चरित्र सारामृत, श्री गुरुलीलामृत, गुरुचरित्र, स्वामींचं तारक मंत्र यांचा शक्य होईल तसे पठण करावे. नवस पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागू शकतो हे अनेक घटकांवर अवलंबून आहे. तुम्ही नवस काय बोलला आहात, किती निष्ठेने श्रद्धेने नवस बोलला आहात, स्वामींवर तुमची किती श्रद्धा आहे, तुम्ही स्वामींवर किती विश्वास ठेवता. बऱ्याचदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी योग्य ती वेळ येणंसुद्धा आवश्यक असते. त्यामुळे नवस बोलून नुसतं भागणार नाही, तर प्रयत्नांची पराकाष्ठासुद्धा तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला करायला हवी. मग तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या कष्टांना स्वामी बळ देतील, यात काही शंकाच नाही. तर मंडळी, स्वामी कृपेचा तुम्हाला आलेला अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.